नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास व करिअरच्या संधी या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहीतच असेल की विद्यापीठाने या वर्षापासून जो अभ्यासक्रम तुम्हाला निर्धारित केलेला आहे त्या अभ्यासक्रमामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासानंतर कोणकोणत्या करिअरच्या संधी उपलब्ध आहेत हा सुद्धा भाग तुम्हाला ठेवलेला आहे. तो अभ्यास करत असताना आपण मागे काही राज्यशास्त्राच्या अभ्यासाच्या नंतरच्या ज्या करिअरच्या संधी आहेत त्या संधी कोणकोणत्या आहेत आणि त्या अनुषंगानेच याही संधी कशा उपलब्ध होणार आहेत हे आपल्याला अभ्यासायचं. त्यासाठी मागील काही व्हिडिओ सुद्धा आपल्या सर्वांना पाहणे अत्यंत गरजेचं आहे. हे व्हिडिओ पाहत असताना हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद जर झाली तर निश्चित मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास आतापर्यंत हाती घेतलेला आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने तुम्ही काही कौशल्य शिकावी, त्या कौशल्या अंतर्गत तुम्हाला तुमचं करिअर निवडण्याची संधी निर्माण व्हावी यासाठी विद्यापीठ पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. अभ्यासक्रम सुद्धा त्याच पद्धतीनं डिझाईन केला जातो आहे आणि तो आपल्याला समजणे, त्या माध्यमातून नवीन संधी उपलब्ध करून घेणे हे सुद्धा आपल्या सर्वांचं कर्तव्य असतं. कुठलाही विषय ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस त्या विषयाअंतर्गत आपल्याला ज्या संधी उपलब्ध होणार आहेत त्या आपल्याला माहीत होणं अत्यंत गरजेचं असतं. ते माहीत जर झालं तर त्या दृष्टीनं आपले पाऊल आपण उचलू शकतो, हा यामागचा मुख्य उद्देश आहे. मात्र तो उद्देश सफल करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास हा आपण हाती घेतलेला आहे. मात्र तो अभ्यास हाती घेण्या अगोदर आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची हे सुद्धा शिकणे गरजेचं आहे. त्या शिकण्यामध्ये मग काय की आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासानंतर आपल्याला निश्चित वेगवेगळ्या संधी उपलब्धच होणार आहेत. मात्र हे करिअर निवडत असताना त्याच्याबरोबर आपल्याला काही कौशल्य सुद्धा हस्ती घ्यावी लागतील किंवा ते शिकावे लागतील. आता ते कौशल्य हाती घेणे किंवा शिकणे म्हणजे काय, तर काही गोष्टी आपल्याला शिकून घ्याव्या लागतील. त्या कोणत्या, तर आपल्याला ज्या क्षेत्रात जायचं आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे त्या संदर्भात लागणाऱ्या कौशल्याची माहिती करून घेणे. आता ही माहिती करून घेताना सुद्धा आपल्याला आपला जो काही वेळ आहे तो वेळ पुरेसा उपलब्ध करून घेणे सुद्धा गरजेचं आहे. मात्र ज्या करिअरच्या संधी आपल्याला उपलब्ध आहेत एखादा अभ्यासक्रम शिकल्याच्या नंतर ते माहीत होणे हा एक भाग आपल्याला समजून घ्यावा किंवा तो समजून यावा याच्यासाठी साधारणपणे पुढील पद्धतीचं प्रतिपादन तुमच्यासाठी दिलेलं आहे. मग आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस आपल्याला ज्या काही संधी उपलब्ध होणार आहेत या संधी कोणकोणत्या आहेत किंवा कोणतं ऑप्शन चॉईस करण्यासाठी आपल्याला पुढे संधी आहे हा भाग या ठिकाणी आपल्याला सहज लक्षात येईल. प्रथम जी काही संधी आहे आपल्याला विदेशामध्ये सेवा करण्याची, आपण असं पाहतो की जे विद्यार्थी विदेश सेवेमध्ये संधी उपलब्ध करू इच्छितात किंवा तिकडे जाऊ इच्छितात त्यांना आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास महत्त्वाचा ठरतो. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असतात त्यावेळेस त्याच दृष्टीने आपल्याला अभ्यास करणं आवश्यक असतं आणि आपण हाती घेतलेला अभ्यास पूर्ण व्हावा त्या माध्यमातून आपल्याला संधी मिळावी अशी जर आपली इच्छा असेल तर आंतरराष्ट्रीय संबंधाला किती महत्त्व आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं अभिप्रेत आहे. त्याचबरोबर दुसरा जो काही भाग आहे तो आहे दुभाषाचे काम करणे. प्रत्येक देशाला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या आंतरराष्ट्रीय पातळीच्या संबंधावर आपलं जे काही नेटवर्क आहे ते वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असते. एखादं राष्ट्र ज्यावेळेस दुसऱ्या राष्ट्राबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवर व्यापार उद्यमासाठी इच्छुक असते त्यावेळेला त्या देशाची भाषा, त्या देशाची संस्कृती आणि त्या लोकांची जी काही कौशल्य आहे ही कौशल्य आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. मग ही माहिती असणे तर राजकारणी मंडळीला या सर्व गोष्टी माहीत असणे शक्य नसते. मात्र जे लोक या संधीचा फायदा घेऊ इच्छित असतात अशा लोकांनी काही वेगवेगळ्या देशाच्या भाषा शिकणे, त्या भाषाच्या माध्यमातून आपलं करिअर करण्याची जी काही संधी आहे ती उपलब्ध करून घेणे हा पर्याय आपल्या समोर असतो. म्हणजे ज्यावेळेस आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करतो या आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये आपल्याला करिअर निवडण्यासाठी हा दुभाषाचं जे काही काम आहे हे करण्याची संधी मोठी असते, तीही व्यापक स्वरूपामध्ये असते जगभरामध्ये वेगवेगळ्या देशात. कारण की कुठल्याही राष्ट्राला ज्यावेळेस असे प्रयत्न करावायचे असतात अशा लोकांची नितांत गरज असते. जर तुम्हाला एखादी नवीन भाषा चांगल्या पद्धतीनं फ्लुएंटली जर समजा ती अभ्यासगत झालेली असेल तर त्या संधी आपोआप आपल्यासमोर उपलब्ध राहतात. म्हणजेच आपल्या आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास किती उपयोगी आहे हे साधारणपणे आपल्याला समजून येईल. आता जो काही तिसरा भाग या ठिकाणी आपण दिलेला आहे की आंतरराष्ट्रीय संबंधाचा म्हणजे व्यापाराचा अभ्यास करणे, हे जसं आपण सुरुवातीलाच लक्षात घेत असतो की वेगवेगळ्या देशामध्ये व्यापार करण्यासाठी देशांना तेथील जो काही व्यापाराचा अभ्यास आहे किंवा व्यापाराच्या वेगवेगळ्या देशामध्ये ज्या काही संधी उपलब्ध आहेत त्या संधी हेरणे, त्यांचा अभ्यास करणे, त्या संधी आपल्या देशामध्ये कशा पद्धतीच्या उपलब्ध होतील ह्याचं मार्गदर्शन करणे, याच्याबाबतच्या सूचना करणे, याबाबतचं ध्येय धोरण सुचवण्यासाठी मदत करणे, हे जे काही काम आहे अशा कामाच्या माध्यमातून संधी उपलब्ध होतात. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास आपल्याला ज्यावेळेस करायचा असतो त्यावेळेला या संधी आपल्या समोर येणार आहेत हे लक्षात असू द्या. आजच्या घडीला आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रत्येक देशाला आपल्या स्वतःच्या उन्नतीसाठी दुसऱ्याला सहकार्य करण्याची भावना प्रत्येक देशालाच निर्माण झालेली आहे. मात्र त्यावर सुद्धा काही मर्यादा असतात, कारण की तेथील लोकांच्या नीड जोपर्यंत आपल्याला कळत नाही, त्या नीड जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत आपल्याला धोरणात्मक निर्णय देशाला सुद्धा घेता येत नाहीत. त्यासाठी अशा संधी उपलब्ध करून घेण्यासाठी आपल्याला या क्षेत्राकडे वळण्याच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, ज्याचा आपल्याला फायदा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाच्या माध्यमातून घ्यायचा आहे किंवा घेणे अपेक्षित आहे. चौथा जो काही मुद्दा आपण जो दिलेला आहे तो म्हणजेच आंतरराष्ट्रीय पॉलिसीचा अभ्यास करणे. वेगवेगळ्या देशांच्या वेगवेगळ्या पॉलिसी असतात. विदेश नीतीचा अभ्यास हा स्वतंत्र पेपर आता बहुतेक विद्यापीठामध्ये शिकवला जातो. ज्यावेळेस विद्यापीठामध्ये हा अभ्यासक्रम असतो त्यावेळेला याचे अभ्यासक सुद्धा तयार झालेले असतात, अभ्यास करतात, त्याच्यावर संशोधन करतात आणि ज्यावेळेस या विदेश नीतीचा अभ्यास करण्यासाठी पर्टिक्युलरली एखाद्या देशाच्या एखाद्याच क्षेत्रावर अभ्यास करणे आणि त्याच्यावर सुधारणा सुचवणे किंवा नवनवीन गोष्टी सांगणे हे सुद्धा महत्त्वाचं काम आपण आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाच्या माध्यमातून करू शकतो. म्हणजे विदेश नीती जी आहे ही विदेश नीती देशपरत्वे वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या देशासाठी प्रत्येक देशाने ठरवलेली असते, कारण की आपले जे हित म्हणजे निर्धारण करणारे जे घटक असतात ते प्रत्येक देशाच्या बाबत वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात. मग असे हित निर्धारण करणारे घटक कोणते आहेत हे ज्यावेळेस आपल्याला समजतं त्याचा अभ्यास आपण करणे, त्या अभ्यासाची उपयोगिता सिद्ध करणे आणि ती सिद्ध झाल्याच्या नंतर आपल्याला तशी संधी उपलब्ध करून घेणे हा अभ्यासाचा म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचा महत्त्वाचा पार्ट ठरतो. हीच संधी किंवा करिअरच्या संधीमध्ये या गोष्टीला आपण रूपांतरित करू शकतो. हा अभ्यास त्यासाठी महत्त्वाचा आहे हे लक्षात असू द्या. आता इथपर्यंत आपण हे घेतल्याच्या नंतर त्याचबरोबर पाचवा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे म्हणजे करिअरच्या संधीच्या संदर्भात की राष्ट्रीय पातळीवर राजकीय सल्ल्याचे कार्य करणे. प्रत्येक देशाला म्हणजे कोणताही देश असो त्या देशाला ज्यावेळेस आपल्या राष्ट्राचं धोरण ठरवायचं असतं त्यावेळेला अशा ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही सल्लागार देणारे सल्ला देणारी मंडळी असतात त्या सल्लागारांचं काम सुद्धा महत्त्वाचं असतं. त्यांना त्या समोरील देशाचा अभ्यास लागतो, तेथील अभ्यासाबरोबरच तेथील लोकांची जी काही अपेक्षा आहे ती समजून घ्यावी लागते आणि हे काम करण्याची संधी आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासानंतर आपल्याला ती मिळणे सहज शक्य होते. म्हणून हाही मुद्दा आपण करिअरच्या संधीच्या संदर्भात या ठिकाणी तुमच्यासाठी दिलेला आहे, जो की आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला तो माहीत असणं गरजेचं आहे. सहावा जो काही मुद्दा आपण दिलेला आहे की जागतिक बँकेत सेवेची संधी. साधारणपणे ही सेवेची संधी आपण ज्यावेळेस असं म्हणू त्यावेळेला जागतिक पातळीवर जे व्यापार किंवा त्या संदर्भात निर्धारण करणाऱ्या घटकांचा जो कोणी अभ्यास करेल आणि या सेवांची उपलब्धता आपल्या देशामध्ये कशा पद्धतीची करता येईल याच्यावर जो कोणी भाष्य करेल अशा व्यक्तीला अशा ठिकाणी सेवेची संधी उपलब्ध होणे सहज शक्य होते. त्यासाठी आपल्याला आपल्यामधील काही कौशल्याची जी काही उपलब्धता आहे ती सिद्ध करावी लागेल. म्हणूनच सुरुवातीला मी असं तुम्हाला म्हटलं की आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये अत्यंत संधी जास्तीत जास्त उपलब्ध आहेत, मात्र त्या संधी घेण्यासाठी आपल्याला स्वतःला काही कौशल्याने सिद्ध करावे लागेल हे मात्र निश्चित. सातवा जो काही भाग या ठिकाणी आपण दिलेला आहे तो आहे आंतरराष्ट्रीय घडामोडी विषयक विषयाची जी काही पत्रकारिता आहे त्या पत्रकारितेच्या संधी. वेगवेगळ्या देशाच्या संदर्भात किंवा वेगवेगळ्या वेळी आपण असं पाहतो की घटना घडामोडी आजच्या कालखंडामध्ये दळणवळणाच्या साधनामुळे लोक एका देशातून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची जी काही संधी आहे ही संधी फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध झालेली आहे. त्यातली त्यात आजचे जे काही आपण दळणवळणाच्या साधनाचा जो काही खर्च पाहतो तो पूर्वीच्या पेक्षा फार कमी झालेला आहे आणि आपल्याला असं लक्षात येईल की संचार माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला जी काही बातमी किंवा जो काही अभ्यास किंवा जे आपल्याला हवं आहे ते पाहण्याची, ते ऐकण्याची संधी आता आपल्याला आपल्या घरामध्ये बसून सुद्धा उपलब्ध झालेली आहे. फक्त त्या घटनेचं विश्लेषण करणे, त्या घटनेबद्दलची कारणमीमांसा काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणे, तो अभ्यास करण्याची क्षमता विकसित करणे. म्हणजे मी काय तुम्हाला सुरुवातीला म्हटलेलं आहे की तुमचं स्किल डेव्हलपमेंट हे कशा पद्धतीचं आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे किंवा त्याचं विवेचन करता आलं पाहिजे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या घटना घडामोडी घडत आहेत त्याच्याबाबतचं ॲनालिसिस करून तुम्हाला त्याबाबतच्या पत्रकारितेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची संधी आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासानंतर याही पद्धतीची संधी आपल्याला उपलब्ध होऊ शकते. म्हणजे करिअरची जी काही संधी आहे, हा जो आपला उपघटक आहे तो उपघटक अशा पद्धतीने तुमचा तयार होऊ शकतो. त्याचबरोबर नेक्स्ट जो काही मुद्दा आपण दिलेला आहे, आंतरराष्ट्रीय संघटनांचा अभ्यास करणे. आता वेगवेगळ्या ज्या काही आंतरराष्ट्रीय संघटना दररोज आपण असं पाहतो वेगवेगळ्या क्षेत्रासाठी साठी ज्यावेळेस निर्माण झालेल्या आहेत त्यांचा अभ्यास करणे, त्या संघटनांच्या अभ्यासानंतर आपल्या देशाला त्याचा कुठल्या पद्धतीचा फायदा होईल हे सांगणे, हे सांगत असताना त्याचे धोके आणि त्याचे जे काही चांगले परिणाम आहेत ते परिणाम सांगण्याचा प्रयत्न करण्याचा जर भाग आपण केला तर निश्चित आपल्याला याही क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची संधी मिळते आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करण्यासाठीचं हे एक दालन उघडं होतं हे आपल्याला समजून येणं गरजेचं आहे. त्याच नंतरचा जो काही नेक्स्ट मुद्दा दिलेला आहे की U N O, United Nation Organization मध्ये काम करण्याची संधी. कुठल्याही तरुणाला म्हणजे ज्यावेळेस अशा पद्धतीची संधी हवी असते की युनायटेड नेशनमध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या क्षेत्रात जी काही नामवंत मंडळी किंवा ज्यांचे नाव आपण आपल्यासमोर घेतो अशा क्षेत्रातील लोक ज्यावेळेस अशा ठिकाणी जातात त्यावेळेस त्यांचं तर नाव होतं, त्याचबरोबर आपल्या देशाचं सुद्धा नाव चांगल्या पद्धतीत करण्याची संधी या ठिकाणी मिळत असते आणि ही मिळालेली संधी आपल्याला आपलं करिअर घडवण्यासाठी सुद्धा मदत करू शकते. हा अभ्यास आहे, तो अभ्यास केल्याच्या नंतर आपले जे काही कौशल्य आहे ते कौशल्य आपल्याला निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्या कौशल्याच्या आधारे या करिअरच्या संधी उपलब्ध करून घेणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे, तेही आपण या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर आपण काही जे काही मुद्दे हे काही प्रतिकात्मक अशा स्वरूपाचे मुद्दे आहेत हे लक्षात असू द्या. आणि या ठिकाणी नेक्स्ट जो काही मुद्दा दिला आपण की विद्यापीठ पातळीवर संशोधनाचे काम करणे. आजपर्यंत आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास आणि त्या अभ्यासा अंतर्गत जे काही वेगवेगळे टप्पे पडले गेले, जे काही कालखंड ठरले गेले, या कालखंडाचा जर आपण अभ्यास केला तर निश्चितच वेगवेगळ्या अभ्यासकांनी या कालखंडाच्या अभ्यासाला हातभार लावण्याचं काम केलेलं आहे. जगाचा इतिहास असा सांगतो की आंतरराष्ट्रीय संबंधावरच त्याचा जे स्वतःचं अस्तित्व आहे ते अस्तित्व निर्धारण झालेलं आहे. त्यामुळे असं संशोधन वेगवेगळ्या विद्यापीठात चालतं, वेगवेगळ्या ठिकाणी चालते, वेगवेगळ्या संस्थांमध्ये ज्यावेळेस असं संशोधन चालत असतं त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काम करण्याची संधी प्राप्त होत असते. या पद्धतीच्या वेगवेगळ्या संधी साधारण म्हणजे या प्रतिकात्मक म्हणजे जसं तुम्हाला मी म्हणालेलो आहे की या संधींचा भाग या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ज्या काही संधी आहेत या सर्व अर्निंग संधी आहेत हे ही लक्षात असू द्या. तुमचा जो काही सोर्स आहे तो सोर्स या ठिकाणी गृहीत धरला आहे, त्या माध्यमातून तुम्हाला तुमचा जो काही आर्थिक स्रोत वाढणार आहे ते गृहीत धरलेला आहे. त्याचबरोबर साईडला आपण एक वाक्य किंवा एक शब्दच दिलेला आहे तो तो म्हणजे मानवी हक्काच्या संदर्भात काम करण्याची संधी. आज जगभरात वेगवेगळ्या एन जी ओ ज्या काही उभं राहिलेल्या आहेत, ज्या काम करत आहेत, त्या काम करणे आणि मानवी हक्काच्या संरक्षणार्थ जो जो मनुष्य पुढे येतो त्याला ज्या पद्धतीनं प्रसिद्धी आणि लोक ज्यावेळेस त्याला मान्यता देत असतात त्याचं नाव अखिल विश्वामध्ये आपल्याला आपोआपच पाहावयास मिळतं. ती म्हणजे मानवी सेवा ज्याला आपण म्हणतो. मानवी हक्काच्या संदर्भात जो कोणी आवाज उठवतो, जो पुढाकार घेऊन काम करतो त्याला अशा पद्धतीचं करिअर करण्याची कुठल्याही पद्धत म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही देशामध्ये ती संधी तुम्हाला कधीही अवेलेबल आहे. भलेही त्या ठिकाणी तुम्हाला जे काही सोर्सेस आहेत म्हणजे अर्निंगचे जे काही सोर्सेस असतील ते थोडेफार कमीही असू शकतात, मात्र त्या माध्यमातून तुमचं नाव हे जागतिक पातळीवर जाण्याची संधी मात्र निश्चितच तुम्हाला प्राप्त होऊ शकते. आंतरराष्ट्रीय संबंधाचं जे काही क्षेत्र आहे हे क्षेत्र अशा पद्धतीचं व्यापक अशा स्वरूपाचं आहे. म्हणून विद्यापीठाने ज्यावेळेस तुम्हाला हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचा जो घटक उपघटक म्हणून जो काही ठेवलेला आहे याच्या नंतरच्या करिअरच्या संधी हा नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रकारचं स्किल शिकवण्याचा भाग आहे, नवीन कौशल्य शिकवण्याचा भाग आहे. आंतरराष्ट्रीय संबंधाचं क्षेत्रच मुळात हे तुम्हाला नवनवीन स्किल किंवा कौशल्य शिकवण्याच्यासाठी उद्युक्त अशा स्वरूपाचे करते, हे या ठिकाणी आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि या समजून घेण्यामधूनच आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाच्या पातळीवर हा अभ्यास समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आता आपण जे विद्यार्थी या संधीच्या शोधात असतात त्यांना या संधी निश्चितच मिळत असतात. मात्र ज्यांना फक्त प्रश्न आणि उत्तर एवढ्या माध्यमातून फक्त हा अभ्यासक्रम त्यांना पूर्ण करायचा आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीच्या या लिखित स्वरूपाच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत, ज्या की तुम्हाला पास होण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. मात्र या माध्यमातून जर तुम्ही काही कौशल्य आत्मसात करू शकलात, काही स्किल्स शिकलात आणि जर त्या संधीसाठी प्रयत्न जर केले तर निश्चित आज जी काही दूरसंचार क्रांती आहे, आज दळणवळणाची जी काही साधने आहेत त्या साधनाबरोबरच आपल्या भाषेचं ज्ञान आणि विदेशी भाषा शिकवण्याची आपली प्रवृत्ती या सर्व गोष्टींचा मेळ घातला, आपल्या संवाद चातुर्याचा उपयोग केला आणि जर या संधी शोधण्यासाठी आपण आपल्या देशाच्या बाउंड्रीज जर सोडून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला तर निश्चित कोणत्याही तरुणाला रोजगारापासून वंचित राहावे लागणार नाही. त्यासाठीच या अभ्यासाची उपयुक्तता प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, म्हणजे तो बी एचा विद्यार्थी असेल, एम एचा विद्यार्थी असेल किंवा स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये ज्याला ज्याला पुढं करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा अशा पद्धतीच्या प्रश्नाची उत्तर देत असताना त्याला या सर्व गोष्टी त्याला सहज सांगता आल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून त्याचा अभ्यास हा होतो किंवा तो करू शकतो असं सुद्धा त्याला ठामपणे सांगता आलं पाहिजे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासानंतर ज्या काही करिअरच्या संधी आहेत या करिअरच्या संधी व्यतिरिक्त भरपूर संधी आपल्या आपल्याला उपलब्ध असतात. या ठिकाणी फक्त तुम्हाला जेवढ्या आवश्यक आहेत, जेवढ्या तुमच्यासाठी उपयोगाच्या आहेत तेवढ्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.